गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
रेकाॅर्डवरील आरोपीकडून तीन मोटारसायकली जप्त. एलसीबीकडून वेगवेगळ्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे काम प्रयत्न चालू असताना रेकाॅर्डवरील गुन्हेगार मयुरेश अमर पाटील, वय चोवीस, राहणार शिवाजी पार्क, कोल्हापूर याच्याकडे चोरीची ॲक्टिवा गाडी असल्याचे बातमीदारामार्फत कळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक शेष मोरे यांनी सापळा रचून मयुरेश पाटील याला विना नंबर प्लेट गाडीसह ताब्यात घेतले व माहिती घेतली असता गाडीची शहानिशा केल्यावर याबाबत जुना राजवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे असे समजले. अधिक विश्वासात घेतल्यानंतर तपास केला असता आणखी दोन मोटारसायकली चोरी केल्या असल्याचे त्याने सांगितले. दोन मोटरसायकल याचा पंचनामा करून जप्त केले. त्याच्याकडून एकूण ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे व आरोपीसहित मुद्देमाल जुने राजवाडा येथे जमा करून पुढील तपास करत आहेत. ही कामगिरी एलसीबीचे रवींद्र कमळकर, शेष मोरे, संजय कुंभार, महेश आंबी, अमित मर्दाने, महेश पाटील, विजय इंगळे, सागर माने, लखन पाटील, शुभम संपकाळ, रोहित मर्दाने यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.